आज त्या परब्रह्म श्री स्वामी समर्थांनी इथे आणले आम्हाला आपल्या भेटीला. आपली भेट घडावी ही त्यांची इच्छा, लक्षात घ्या. त्यांच्या इच्छेशिवाय काही होत नाही बाबा. आणि हे असं भक्तवत्सल दैवत आहे. आपल्याला एक किस्सा सांगतो. आता काल निघाल्यानंतर आम्ही काल गावखडीवरून निघालो आणि आम्हाला पेठ वडगावला यायचं होतं आमच्या पाटील साहेबांच्या घरी. तिथे धाम आहे, तिथले भक्तगण वाट पाहत होते. आम्ही म्हटलं ठीक आहे. खरं तर आमचा दौरा वेगळा होता, मुंबई ते बेळगाव, बेळगाव ते निपाणी आणि निपाणी ते भिवशी असा होता ठरलेला. पण तिथल्या भक्तगणांची आतुरता आणि उत्सुकता पाहून स्वामींनी तो दौरा बदलला आणि गावखडी पेठ वडगाव, पेठ वडगाव भिवशी असा केला. पण निघायच्या आदल्या दिवशी स्वामी म्हणतात, अरे जाताना त्या सुतारला भेटून जा. फार महत्वाची गोष्ट आहे. अरे जाताना त्या सुतारला भेटून जा. तर आपण म्हणाल आता हा सुतार कोण आहे? तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बांबवडे गावामध्ये स्वामींचे भक्त आहेत शरद सुतार, त्यांच्या घरी सुद्धा धाम आहे. तर म्हटलं ठीक आहे, आता स्वामींची आज्ञा म्हटल्यानंतर काय प्रश्न नाही. मी फोडकरांना सांगितलं, अरे व सुतारांना फोन करा आणि त्यांना सांगा मी त्यांच्याकडे चहा प्यायला येतोय, फक्त चहा पिण्यापुरताच थांबेन आणि पुढे निघणार. आम्ही गेलो तिथे सुतारांच्या धामामध्ये गेलो तर सुतारांचा चेहरा चिंताग्रस्त आहे, धामामधील प्रत्येक भक्ताचा चेहरा चिंताग्रस्त आहे. अरे बाबा काय झालं काय? अरे बाबा काय झालं काय? तर त्या सुतारांच्या डोळ्यात अश्रूच होते खरे. मी म्हटलं बाबा काय झालं शरद? नाही महाराज आपण आलात फार बरं झालं, आम्ही फार चिंताग्रस्त आहोत. अरे बाबा झालं काय? स्वामी भक्तांनी चिंताग्रस्त कशाला व्हायचं? ते म्हणले कारण तसं आहे, स्वामींनी लीला केली आम्हाला काही कळत नाहीये. स्वामींच्या मूर्तीच्या डोळ्यातून लाल रंगाचे जलबिंदू निघाले आणि तेव्हापासून आम्ही अत्यंत चिंताग्रस्त आहोत, आम्ही काय करायचं? अरे बाबा मला स्वामींनी त्यासाठी तुझ्याकडे पाठवलंय. स्वामी भक्त हो, अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आपल्या प्रत्येक भक्ताकडे स्वामी लक्ष ठेवून असतात. त्यांच्यासाठी छोटा भक्त मोठा भक्त असं काही नाही. जसं आपल्या आईला सगळी मुलं सारखीच असतात, त्या सगळ्या मुलांवर सारखंच प्रेम करते आई. एखादं बाळ द्वाड असेल तरी सुद्धा त्याच्यावर तेवढंच प्रेम करते. हे तसं दैवत आहे बाबा. हा मायबाप तसा आहे.
आपल्या सर्व भक्तांवर ते लक्ष ठेवून असतात आणि आपल्या सर्व भक्तांवर ते कृपा करत असतात. त्या शरदला म्हटलं, अरे बाबा म्हणून तू चिंताग्रस्त आहेस का? तर म्हटलं, हो, मी काय करू, मला काय कळत नाही, आम्ही सगळे चिंताग्रस्त आहोत. अरे स्वामींचं वचन तुला ठाऊक आहे का? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ते म्हणलं, हो. अरे ते म्हणतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मात्र जेव्हा आपल्या भक्तावर असं संकट येतं जे तो झेलू शकणार नाही, ज्या संकटाचा तो मुकाबला करू शकणार नाही, तेव्हा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं म्हणणारे स्वामी त्या भक्ताच्या पुढे येऊन उभे राहतात आणि ते संकट स्वतःवर घेतात, ते स्वतः झेलतात आणि त्या भक्ताला संकटातून मुक्त करतात. अरे तुझ्या बाबतीत तसंच झालंय रे बाबा, तुझं संकट त्यांनी स्वतःवर घेतलंय आणि म्हणून त्यांच्या डोळ्यातून तुला ते रक्तयुक्त जलबिंदू पडताना दिसले. तू चिंता करू नकोस, तू निश्चिंत राहा, कारण स्वामी निरंतरपणे तुझ्या सोबत आहेत. स्वामी बघतो, हो, हे दैवत असंच आहे, आपल्या प्रत्येक भक्ताकडे लक्ष ठेवून असतं. म्हणून आपण काय करावं बाबा, आपण काय करायचं? आपण निरंतरपणे त्यांना प्रार्थना करत राहायची. काय प्रार्थना करायची? स्वामी निरंतरपणे आपण माझ्याकडून आपली भक्ती करून घ्या, आपली सेवा करून घ्या. हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, ही अत्यंत महत्त्वाची प्रार्थना आहे. कारण ज्याच्याकडून स्वामी सेवा करून घेतात, ज्याच्याकडून स्वामी भक्ती करून घेतात, त्या भक्ताच्या जीवनातील सर्व चिंता, सर्व दुःख, सर्व अरिष्ट ते दूर करतात. निश्चितपणे आपल्याला सांगतो, निश्चितपणे. मग त्यासाठी आपल्याला स्वामींना काही सांगण्याची आवश्यकताच राहत नाही. स्वामींना आपल्याला काही सांगण्याची आवश्यकताच राहत नाही. अरे माझ्याकडून होणारी सेवा स्वामीचरणी रुजू होते की नाही? माझ्याकडून होणारी स्वामी सेवा स्वामीचरणी रुजू होते की नाही, अशा प्रकारची शंका मनामध्ये निर्माणच होऊ द्यायची नाही. काल एका ताईंनी प्रश्न विचारला होता पेठ वडगावला, आमच्याकडून घडणारी सेवा स्वामी चरणी रुजू होते की नाही कसं कळणार? ताई कशासाठी जाणून घ्यायचंय? नाही ते कळलं तर बरं होईल. बरं, आता इथे एक महत्त्वाचा प्रश्न काय आहे, की मी सेवा करतो का स्वामी माझ्याकडून सेवा करून घेतात. मी सेवा करतो असा जर भाव माझ्या ठाई असेल तर निश्चितपणे माझ्या मनामध्ये ती शंका निर्माण होते की अरे मी सेवा करतोय ती स्वामीचरणी रुजू होते की नाही. मात्र ज्याच्या ठाई हा भाव आहे की स्वामी माझ्याकडून सेवा करून घेतात, त्याच्या ठाई ती शंका निर्माण होण्याचं कारणच नाही. कारण स्वामी आपल्याकडून सेवा करून घेतात याचा अर्थच हा आहे की आपली सेवा स्वामी स्वीकारतायत बाबा, म्हणून तर स्वामींनी मला सेवेमध्ये ठेवलंय. अन्यथा काय होतं, कुठलं तरी एक कारण निर्माण होतं, उत्पन्न होतं माझ्यासमोर, मी अहंकारित होतो आणि मी स्वतःला स्वामी सेवेतून बाजूला करतो आणि माझ्या जीवनामध्ये यातनांचा मार्ग सुरू होतो. स्वामी माझ्याकडून सेवा करून घेतायत याचा अर्थ निश्चितपणे हा आहे की माझ्याकडून जी काही सेवा स्वामी करून घेतायत ती स्वामी चरणी रुजू होते आहे आणि मला त्याबद्दल यत्किंचितही विचार करण्याची आवश्यकता नाही. श्री स्वामी समर्थ.